Good morning. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि हे टायमिंग आहे सकाळचं. मी सकाळी सव्वा सहाला उठून माझं ब्रश वगैरे सगळं आवरून बाहेर आलेले आहे आणि फुलं काढते झाडाची. अजून त्या कळ्याच आहेत, तुम्हाला आता फुल दाखवलं मी. सकाळचं हे शांत वातावरण आणि सकाळचं साडेसहाचं टाय वातावरण आहे. इतकं छान असं वातावरण होतं की असं कॅमेरा हातात घ्यावा असं वाटला, म्हणून मग मी शूटिंग चालू केलं. मस्त असं स्वच्छ असं वातावरण, शांत आणि ढग दिसत आहेत थोडे थोडेसे एकदम. आणि माझ्या कोणाचाही आवाज येत नाही, फक्त चिमण्यांचा आणि चिमण्यांचाच आवाज येतोय ऐकू. तुम्हाला पण आवाज ये आला असेल. आणि ह्या बघा कळ्याच आहेत अजून, ह्या मी तोडते. कशासाठी लवकर तोडते फुल उमलायच्या अगोदर, तर मॉर्निंग वॉकला येणारे जाणारे जे असतात ते मग फुलं तोडून नेतात, नंतर मग देवाला पण मिळत नाहीत, म्हणून मग उठल्या उठल्या फुलं काढायचं काम करते मी पहिलं. आणि छानपैकी कोकिळेचा आवाज येतोय, चिमण्यांचा आवाज येतोय, मस्त वाटतंय. सूर्य आलेला आहे वरती. सकाळचे वाजलेले आहेत आठ आणि आत्ता मी बाहेर आले तर चिमण्या उडून गेल्या. तर इथं दोन चिमण्यांनी परत मला वाटतं घरटंच बांधणार आहेत त्या, कारण चोचीत असं गवत घेऊन आलेल्या. मी बाहेर आल्यावर पळून गेल्या, कारण आत्ता एक पंधरा दिवसच झाले असणार चिमणीची पिल्लं उडून गेलेली आहेत आणि चिमणी पण आता परत दुसरी येते बहुतेक. मजा वाटते चिमणी घरटं घालते त्यावेळी, मग सतत कामात असते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि आज आहे गणपती बाप्पांचे विसर्जन. तर आमची सकाळची आता मी दुर्वांचे हार आणि जास्वंदीच्या फुलांचा हार घालून झालेला आहे आणि शूटिंग घेते, कारण आज आहे गणपती बाप्पांचं विसर्जन. कारण आता विसर्जन केलं की मग नंतर शूटिंग घ्यायला गणपती बाप्पांचं मिळणार नाही, म्हणून म्हटलं चला आता आजचा दिवस आपला बाप्पांचं शूटिंग करून ठेवूया. म्हणजे इतर वेळी कधीही मी व्हिडिओ बघत बसले की खूप छान वाटतं असं.
आमच्या बाप्पांचे हे सकाळ सकाळचे तुम्हाला दर्शन. कडक कडक ऊन पडलं आहे अगदी. सकाळचं दहा वाजताचं गरम होतं आहे. दुपारनंतर पाऊस येईल असं झालेलं आहे. कॉलनी एकदम शांत आहे. आज आहे गणपती विसर्जन. पाच दिवसाचे गणपती काल गेले आणि आज गौरीबरोबर जे असणार ते आज जाणार गणपती. सगळे गणपतीच्या गडबडीत आहेत, सगळे नैवेद्य आरती ह्याच्यात ह्याच्यात कामात आहेत सगळे. आमची आरती झाली आणि सर आता ऑफिसला निघाले म्हणून मग मी बाहेर आले. शांत वाटलं एकदम छान असं आणि कडक ऊन पण पडलं आहे. ढग बघा कसले दिसत आहेत समोर, मस्तपैकी पळतायत असे ढग आणि छान वाटतंय वातावरण एकदम फ्रेश फ्रेश. उत्साह आहे वातावरणात, आनंद आहे अगदी. सगळीकडे स्पीकरचा आवाज येतोय, मध्येच फटाक्यांचा आवाज येतोय, टाळांचा आवाज येतोय, असं वातावरण आहे आजचं. आता हवा पण आली चांगली थंड अशी. आणि सकाळ सकाळ तर मला भारद्वाजचं दर्शन झालेलं आहे. मॉर्निंग वॉकला मी आज लवकर म्हणजे लवकरच उठते आता तसं हल्ली, फुलं वगैरे काढायची असतात आणि चालत होते तिकडंपर्यंत चालत गेले. समोर दिसतंय ते गवत वगैरे तुम्हाला, ते प्लॉट आहे रिकामा आणि तिथे बरोबर गडग्यावर भारद्वाज बसलेला. भारद्वाज म्हणजे आपण त्याला पानकोंबडा म्हणतो. आणि सकाळी सूर्य उगवायच्या आत मला दिसला तो, मस्त वाटला. मी तिथे जवळ गेल्यावर जरासा पळून झाडावर गेला, पण तिथे झाडावर जाऊन परत निवांत बसला. असं ते सकाळचं वातावरण. आत्ता दहा वाजले आणि हवा पण येते चांगली. तर म्हटलं चला आता दुपारचं जरासं आता सगळं आवरायचं इथलं बाहेरचं जरा झालं शूटिंग वगैरे की मग जाऊन जेवणाला सुरुवात. आज गणपती बाप्पांचं विसर्जन, त्यामुळे मग संध्याकाळी परत चार वाजल्यापासून तयारी करायला लागणार बाहेर पडायला, आरती वगैरे करून. मग आम्हाला जवळच आहे इथे गणपती विसर्जन करायचं, गणपती सा पण तरी आवरून बाहेर प पडेपर्यंत असं जायचं आहे जायचं आहे असं असतं आहे डोक्यात. वर बघा तो गोकर्णाचा वेल दिसतोय तुम्हाला आणि त्याला फुलं आहेत भरपूर. काढायची असली तर वर जाऊन काढायला लागणार मला आत्तासं. आणि वरती जायचं तिसऱ्या मजल्यावर म्हणजे आता राहू दे नंतर जाऊया असं होतं आहे ते. आणि ढग कसे पळत आहेत मस्तपैकी बघ. पांढरं निळा निळं सगळं आभाळ आहे आणि त्याच्यात पांढरे असे ढगमध्येच येत आहेत, खूप छान वाटतंय. आणि बाहेर अगदी रोडवर आल्याशिवाय ढग वगैरे असं काय दिसत नाही, म्हणून मग बाहेर आले मी आमच्या गेटच्या इथे. गेटजवळ मग कॉलनीवरच्या त्या कोपऱ्यापर्यंत दिसते आणि आम्हाला सगळं, त्यामुळे छान वाटतंय. तर चला आता आत मी जाते आणि आता जेवणाला लागणार आहे. काय बघितलं का सोलियाचं फुल, हे झाड आज पहिली दोन फुलं आलेले आहेत आणि याचा वास आहे तो असा नाकातनं मेंदूच जातो इथे, मेंदू फ्रेश होतो एकदम. पहिली लागली ही फुलं दोन काढते. चल, मला खूप वास आवडतो यांचा सोलिया. <laughs> सो काय नाव याचं? सोलिया. चल, हे गणपतीला आणि एक माझ्या डोक्यात.